मोठ्या लोकांचं एकत्र येणं, भेटणं उगाच घडत नाही, काहीतरी अजेंडा असतो.
खरंय.
म्हणजे इतर पक्ष एका अँगलनी विचार करतात तेव्हा भाजप किमान दहा अँगलनी विचार करतात. त्यांना कदाचित
म्हणजे हाही आपल्याला विचार करावा लागेल की कुंभमेळ्यावरती टीका करणारे राज ठाकरे महायुतीत येणार का?
पूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेची धूळधाण उडत असताना, मुंबई सोडून इतर महाराष्ट्रात फक्त दहा जागा येत असताना एकट्या मुंबईत दहा जागा आल्यात ना ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या.
हम्म. हम्म. ठाकरे बर हं.
त्यामुळे ठाकरे फॅक्टर मुंबईमध्ये आहे.
बर की तिघांचा शत्रू उद्धव ठाकरेच आहेत, भाजप, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे. फक्त त्याला कसा टॅकल करायचा, त्याच्यासाठी काय करायचं याच्यामध्ये थोडंफार जरा वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत.
चर्चेत कसं राहता येईल याचं अचूक भान राज ठाकरेंना आहे.
राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची भेट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या दोन दिवसांपासून खूप चर्चेमध्ये आहे. त्या भेटीचं जे चित्र होतं ते बऱ्याच अँगलने खूप महत्त्वाचं होतं. एकतर दोघेही एकेकाळचे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक, पण दोघे जेव्हा आता या काळामध्ये भेटतायत त्यावेळी त्याचे अर्थ जे आहेत ते खूप वेगळे होतात. आणि जेव्हा ही भेट झाली त्याच्यानंतर माध्यमांनी ही भेट मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं आहे का इथपासून बऱ्याच चर्चा ज्या आहेत त्या सुरू केल्या. खरं तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि आत्ता भाजप महायुतीकडे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे सदतीस आमदारांचं पाठबळ आहे. अशा वेळी जेव्हा भाजप आता स्वबळाच्या दिशेची सगळी स्वप्न बघतंय अशी चर्चा सुरू असताना एक एक मित्रपक्ष ते कमी करतील की अजून वाढवतील हा पण त्याच्यातला प्रश्न आहे. पण पुन्हा एकदा एक ठाकरे भाजपला हवा आहे का आणि तो थेटपणे सोबत घेण्याच्या ऐवजी मग अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या मदतीनं सोबत ठेवायचा आहे का याची सुद्धा चर्चा होणं आवश्यक आहे. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे खरं तर जेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा सुद्धा दोघांच्या खूप भेटी झालेल्या होत्या. वर्षा बंगल्यावरती सुद्धा राज ठाकरे गेलेले होते. त्याच्यानंतर राज ठाकरेंचं जे शिवाजी पार्कावरचं निवासस्थान आहे शिवतीर्थ, तिथं दिवाळी साजरी करण्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजर राहिलेले होते. आता नेमकं असं काय घडलंय की ज्या राज ठाकरेंना लोकसभेच्या वेळी थेट सोबत भाजपनं घेतलेलं नव्हतं त्यावेळी फक्त बिनशर्त पाठिंबा होता. विधानसभेच्या वेळी तर आपल्याला माहिती आहे की उलट मनसेच्या काही उमेदवारांमुळं, म्हणजे मनसे आणि एकनाथ शिंदे दोघांनी एकमेकांच्या विरुद्ध ज्या टकरी दिल्या त्याच्यामुळं उलट दोघांचं नुकसान पण झालेलं होतं. म्हणजे ज्या शिवतीर्थ या निवासस्थानी ती भेट होत होती तिथं राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे पराभूत झाले, त्याला सुद्धा शिंदेंच्या पक्षाचे उमेदवार सदा सरवणकर हे सुद्धा एक निमित्त ठरलेलं होतं. आणि त्यावेळी शिंदेंनी आपला उमेदवार मागे घ्यावा याच्याबद्दलच्या बऱ्याचशा चर्चा वगैरे पण झालेल्या होत्या. त्यामुळं ज्या पार्श्वभूमीवरती ही भेट झालेली आहे त्याच्या पाठीमागचं राजकारण वरवर जसं दिसतं आहे तसं ते नाहीये, त्याला बरेचसे पदर आहेत आणि त्यामुळे ते नीट समजून घेणं आवश्यक आहे. ही जी कालची भेट होती ते चित्र बघितल्यानंतर त्याच्यातले अर्थ शोधणं जे आहे बारीक ते खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ राजकीय पत्रकार, राजकीय विश्लेषक RAVIKIRAN DESHMUKH सर आहेत.
नमस्कार.
सर, काल जेव्हा ते मी चित्र बघत होतो राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचं, तेव्हा मला असं एक जाणवलं ती भेट बघितल्यानंतर की भेटतायत खरं तर हे दोघं, पण त्यांच्या पाठीमागं ही भेट घडवून आणणारा जो कुणी पक्ष आहे तो भलताच आहे आणि त्याचे अंतस्थ हेतू खरं तर काही वेगळे असावेत आणि दोघांपैकी कोणाची नेमकी ती गरज जास्त आहे हे आत्ता या क्षणाला सांगणं थोडंसं अवघड आहे. पण दोघेही वेगवेगळ्या पद्धतीनं आत्ता गरजू वाटतायत. राज ठाकरेंचा एकही आमदार या निवडणुकीमध्ये विजयी नाही झाला आणि एकनाथ शिंदे जरी म्हणजे त्यांचे आमदार निवडून आलेले असले तरी आता त्या पदावरती नाही आहेत, मुख्यमंत्री पदावरती, आणि एक प्रकारे महायुतीमधलं एक आपलं वजन टिकवणं हे सुद्धा त्यांना आवश्यक आहे. जेव्हा ही भेट झाली त्याच्यानंतर लगेचच माध्यमांचे अर्थ अर्थातच बी एम सी आणि इतर महापालिका निवडणुकांच्या दृष्टीने निघतायत. तुमचं आकलन काय आहे नेमकं?
मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकांनंतर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये एक प्रकारचा दुरावा होता, कारण अमित ठाकरे यांचा पराभव झाला विधानसभा निवडणुकीत. त्यावेळी सदा सरवणकर यांनी माघार घेतली नाही आणि सदा सरवणकर यांचं विधानही होतं की मी गेलो पण मला भेटही नाही मिळाली.
हो.
तर मग एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून उमेदवार उभा नाही करायला पाहिजे होता का, का तिसऱ्याच कुणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे होता का, कारण भाजपा तर अनुकूल होतं त्यावेळी. तर हे सगळ्या घडामोडी घडल्या. अमित ठाकरे पराभूत झाले, लोकांनी टीका केली की एवढं तुम्ही राज्याला मार्गदर्शन करता, देशात तुमच्या विधानांची दखल घेतली जाते, पण तुमचा मुलगा तुम्हाला निवडून आणता येत नाही.
हम्म.
त्यानंतर असं वाटलं की कुठेतरी ताणतणाव आहे, जरी तो स्पष्ट दिसत नसला तरी.
बर.
मग तसं मनोमिलन किंवा तसं एकत्र येणं ही शक्यता वाटत नव्हती लोकांना.
हम्म. बर.
परंतु परवा जेव्हा एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्याकडे गेले रात्री भोजनाच्या निमित्ताने, सोबत एक दोन नेते होते, तेव्हा मात्र विविध तर्कवितर्क सुरू झाले. राजकारणामध्ये कुठलीही घडामोड ही उगाच घडत नाही.
बर. बर.
मोठ्या लोकांचं एकत्र येणं, भेटणं उगाच घडत नाही, काहीतरी अजेंडा असतो.
खरंय. असं काही सहज फोन केला या जेवायला म्हणून ही भेट झालेली नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. राजकीय घडामोडींमध्ये प्रत्येक याला सूचक अर्थ असतो, मुवमेंटला, हालचालीला.
हम्म. बरोबर.
तसा अर्थ आत्ता जर लावायचा झाला तर महाराष्ट्रामध्ये राजकीयदृष्ट्या महत्त्वाची घडामोड फक्त आणि फक्त महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आणि अशा काही घडामोडी आहेत.
बर. बर.
तर असं दिसतंय की मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रातलीच नव्हे तर देशातली एक अत्यंत महत्त्वाची महानगरपालिका आहे आणि कुठल्याही राजकीय पक्षाला या महापालिकेवर वर्चस्व असावं वाटतं. भाजपाला ते असावं वाटणं हे काही गैर नाही, राजकीय पक्ष म्हणून त्यांची महत्त्वाकांक्षा आहे.
बर. हम्म.
आता भाजपच्या बदलत्या राजकारणाचं हे असं आहे की शत्रू निष्प्रभ करण्यासाठी जे जे काही उपाय योजायचे असतील ते योजा, कुणाला सोबत घ्यायचे त्याला घ्या.
हम्म. हम्म. बर.
आणि काही लोकांना असं वाटतं की मग राज ठाकरेंची ताकदच काय मुळात, लोकसभेला काय दिसलं ते तर लढलेच नाहीत, विधानसभेला त्यांचं काही दिसलंच नाही, तसं नसतं.
हम्म. हम्म.
प्रत्येक निवडणुकीत एक फोकस असतो मतदारांचा की आपल्याला या निवडणुकीत का मतदान करायचं आहे.
बर. हम्म.
अशा वेळेला मला वाटतं राज ठाकरे यांचं आपल्यासोबत असणं हे भाजपला महत्त्वाचं वाटतं, महायुतीला महत्त्वाचं वाटतं. म्हणूनच नेत्यांनी काही विधानं केली की आम्हाला महायुतीमध्ये ते असावे वाटतात, आमच्यासोबत असावे असं वाटतात.
बर.
आणि ते असा असावेत असं वाटत असताना आपल्याच एका घटक पक्षाबरोबर त्यांचा थोडासा ताणतणावाचा नातं असणं हे चुकीचं जाऊ मेसेज जाऊ शकतो लोकांमध्ये, कारण मग कार्यकर्ते काम करत नाहीत.
हम्म. बर.
तर कुठेतरी एक सुरुवात म्हणून ती सूचक अशी सुरुवात परवा घडली आणि ती घडत असताना नेमके महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री अमित शहा येऊन जाणं, त्यांची आणि एकनाथ शिंदेची एकांतात भेट होणं, म्हणजे दोघांचीच भेट होणं, हा सिक्वेन्स सुद्धा आहे.
हो, भेट होणं. हो, म्हणजे हा सिक्वेन्स सुद्धा महत्वाचा आहे की त्यावेळी ते दोघं एकत्रित भेटले आणि त्याच्यानंतर लगेच पुढच्या चोवीस अठ्ठेचाळीस तासात ही भेट.
हो हो, अगदी अगदी अगदी. तर ते हे सगळं सूचक आहे.
शहांचा काही मेसेज असू शकतो भेटा म्हणून दोघांनी?
का नाही, कारण पक्षातले तर सर्वोच्च नेते आहेत ना, क्रमांक दोनचे सर्वोच्च नेते आहेत आज देशातले, आणि महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दलचं त्यांचं एकंदरीत लक्ष जे आहे, त्यांना जी बारकावे माहिती आहे, ते जे काही आजच्या बातम्या येतात, लोक बोलतात, त्यानुसार प्रत्येक घडामोडी त्यांना माहीत असतात.
हम्म. बरोबर.
तर कदाचित महाराष्ट्राविषयी त्यांचा जो काही अभ्यास आहे त्यानुसार त्यांनी असं सूचित केलेलं असू शकतं.
पण म्हणजे जेव्हा ही भेट झाली त्याच दिवशी चंद्रकांत पाटलांचं एक विधान खूप चर्चेमध्ये होतं की महानगरपालिकेच्या निवडणुकीपर्यंत ठाकरेंना भाजपसोबत यावं लागेल आणि दुसरीकडे लगेचच मग राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेची भेट होते. मग यातलं नेमकं कुठलं म्हणजे पॉसिबिलिटी जास्त आहे?
नाही, भाजपा अनेक आघाड्यांवर काम करतं, म्हणजे इतर पक्ष एका अँगलनी विचार करतात तेव्हा भाजप किमान दहा अँगलनी विचार करतं. भाजपची आज
म्हणजे तो पण एक पर्याय त्यांनी ठेवला असेल.
नाही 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 पर्याय नाही पर्याय नाही.
बर बर नाही नाही
ते काय करतायत की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे जसे विधानसभेला होते तसेच राहतील असं काही नाही.
बर.
मतदार काय करतील याचा भरोसा नाही. मतदार विधानसभेला निवडणूकमध्ये विधानसभेला मतदान करताना काय विचार करतात तोच विचार महानगरपालिकेला करतील असं नाही. मुंबई आणि ठाकरे एक वेगळं समीकरण आहे.
हम्म. हम्म.
आज काही नाही म्हटलं तरी सत्तरच्या दशकापासून आतापर्यंत ठाकरेंना वगळून मुंबई महानगरपालिकेचा विचार फार क्वचित झाला आहे, तर तो एक फॅक्टर आहे.
बर.
दुसरी गोष्ट अशी की उद्धव ठाकरेंचा परफॉर्मन्स विधानसभेला जसा कमी राहिला, कमकुवत ठरला, तसा यावेळी राहील याची खात्री काय?
बर.
कदाचित मुंबईचा मतदार असं म्हणू शकतो की मुंबईत महानगरपालिकेत ठाकरेंचं अस्तित्व आम्हाला हवं आहे.
बर.
तर कुठलीही शक्यता न नाकारता,
आणि समोरच्या शत्रूला कमी न लेखता की विधानसभेत पराभव झालाय.
न लेखता सर्व प्रकारच्या शक्यता शक्यतांचा अभ्यास, अशक्यतांचा अभ्यास भाजपा करणारच. आणि
पण सर मला एक गोष्ट नाही कळली, म्हणजे आता जेव्हा गुढीपाडव्याला त्यांचा मेळावा झाला राज ठाकरेंचा मनसेचा, त्यावेळी त्या मेळाव्याच्या व्यासपीठावरनं त्यांचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे हे भाजप नेते आशिष शेलारांवरती थेट टीका करतात, कविता वाचून दाखवली त्यांनी. म्हणजे मला ते आश्चर्य वाटलं की इतक्या थेटपणे त्यांनी टीका केली आहे. याच राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधी जाहीरपणे सांगितलेलं होतं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार. म्हणजे जरी त्यांचा पक्ष हा स्वतंत्र लढत होता, तो महायुतीचा भाग नव्हता, तरी सुद्धा मुख्यमंत्री कोण होणार असं ते विचारल्यावर सांगत होते फडणवीस मुख्यमंत्री होणार. म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असताना सुद्धा सांगत होते की फडणवीस मुख्यमंत्री होणार. तर आता मग जर त्यांना महायुतीमध्ये जायचं असेल समजा, तर मग थेट भाजपसोबत बोलणी न करता असं एकनाथ शिंदेच्या चॅनलकडनं किंवा त्यांच्या मार्गे जाण्यामध्ये काय आहे म्हणजे
नाही नाही, मला वाटतं की वेगळा स्वतंत्र प्रयोग नाही हा. शिंदे आणि ठाकरेंची भेट किंवा दोघांचं मग काय जे एकत्र येणं ही वेगळी, हे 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 वेगळं नाही करता येणार.
बर
हे कुठंतरी महायुती म्हणून कुठंतरी चर्चा झाली असेल, कुठल्या तरी पातळीवर झाली असेल, मग ती नेमकी कुणाच्या उपस्थितीत झाली, काय झाली, हा वेगळा भाग आहे.
बर
पण जेव्हा उद्या महानगरपालिकेचं जागा वाटप होईल तेव्हा भाजपा अर्थात सर्वाधिक जास्त सर्वात जास्त जागा घेणार हे ओघाने आलं.
बर
कारण भाजपाची इच्छा आहे की मुंबईमध्ये आपलं एक स्वतंत्र असं मजबूत स्थान पाहिजे.
बर
दोन हजार सतरा साली त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवलीच होती की शिवसेनेच्या वेळेस अगदी तेवढाच फरक होता.
मला वाटतं काय चार दोन का तीन जागांचाच फरक होता.
भाजपने भरपूर मुसंडी मारली होती आणि जर त्यावेळी जर सगळी समीकरणं जोडून आली असती तर कदाचित भाजपच्या हातात मुंबईची सत्ता पण आली असती.
हम्म. आणि महानगरपालिकेमध्ये पुन्हा ते जे मराठी सेंटिमेंट आहे ते केवळ ठाकरेंच्या बाजूने राहू नये, ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे जर एकत्रित आले तर थोडंफार किमान काहीतरी डेंट त्याला पोहोचू शकेल.
करेक्ट. हो, मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिकेमध्ये जेवढ्या जागा आहेत त्या जागांचा नीट अभ्यास करून किती जागांवर भाजपा स्वबळावर निवडून येऊ शकतं किंवा भाजपचं स्थान किती विधान म्हणजे प्रभागामध्ये निवडणुकीचे जे वॉर्ड असतात तिथं मजबूत आहे, ह्याचा अभ्यास केल्यानंतर उरलेले जे वॉर्ड आहेत तिथे जेव्हा एकनाथ शिंदे वाटा मागतील की माझा आमच्या शिवसेनेला तुम्ही काय देणार आहात मुंबईमध्ये, त्यावेळेला राज ठाकरे यांना वगळून चालणार नाही.
हम्म. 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 बर बरोबर बरोबर हां.
कारण राज ठाकरेंनी जर स्वतंत्र एकला चलो रे, जसं आशिष शेलारांवर शेलारांवरची टीका किंवा गंगा गंगेचं पाणी हे जे मुद्दे त्यांनी काढले आणि भाजपने त्यांना फार कडक उत्तर नाही दिलं थोडं
हो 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 हो. पण भाजपची जी सगळी ट्रोल मंडळी आहे त्यांच्या आजूबाजूची सगळी, ते राज ठाकरेंच्या वरती थेट म्हणजे टीका करतात या सगळ्या याच्यानंतर.
नाही, ते तो वेगळा स्ट्रॅटेजी भाग. म्हणजे नेत्यांपैकी फार मोठ्या नेत्यांनी टीका नाही केली, त्यांना राज ठाकरेंना कदाचित
नेत्यांपैकी नाही केली. बरोबर. म्हणजे हाही आपल्याला विचार करावा लागेल की कुंभमेळ्यावरती टीका करणारे राज ठाकरे महायुतीत येणार का, म्हणजे त्या अर्थानं.
नाही आहे ना.
हां.
आणि राजकीय गरज म्हणून कोणीही कोणाला चालतं, आपल्या देशामध्ये कुठलीही समीकरणं चालतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा जागा वाटपाचा प्रश्न येईल मुंबई महानगरपालिकेच्या तेव्हा एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे वेगळे राहू नयेत, ज्या योगे तिथे क्लॅशेस व्हावेत आणि मतांचं विभाजन व्हावं, जसं माहीमला झालं.
बर.
अमित ठाकरे विरुद्ध सदा सरवणकर या लढतीमध्ये महेश सावंत विजयी झाले.
हो.
तसंच जर वार्डा वार्डात वार्डात घडलं तर तो फायदा उद्धव ठाकरेंना आपोआप मिळतो.
बरोबर. तो निकष.
असं कुठलंही समीकरण जन्माला येऊ नये म्हणून ही तजवीज असावी.
बरोबर. खरं तर गमतीच आहे की अजून महानगरपालिका निवडणुका नेमक्या कधी होणार हे माहिती नाहीये. म्हणजे महाराष्ट्र सगळा प्रतीक्षेत आहे. पाच पाच वर्ष झाले काही महानगरपालिकांमध्ये, पण आपल्याला ही चर्चा करावी लागते. नेत्यांनी जर त्या दृष्टीनं गणित आखायला सुरुवात केली असेल तर आपण असं समजूयात की ती महानगरपालिका लवकर होईल. सर, मला इथं हे विचारायचं आहे की एकतर विधानसभे निवड निवडणुकीमध्ये असं दिसलं की ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरेंचे उमेदवार होते त्याच ठिकाणी एकनाथ शिंदेचे पण तगडे उमेदवार होते. म्हणजे जर राज ठाकरे महायुतीचा भाग बनू शकले असते तर त्याच्यासाठीची जी कुर्बानी आहे ती एकनाथ शिंदेना द्यावी लागली असती, काही जागा त्यांना सोडाव्या लागल्या असत्या. जसं की आपण बाळा नांदगावकरांची सीट म्हणतोय किंवा इतर ठिकाणची अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यांच्याच त्या शिवाजी पार्कच्या माहीम मतदारसंघाचं पण उदाहरण आहे. तर जे काही थोडंफार जागांमध्ये ॲडजस्टमेंट करायची आहे ती एकनाथ शिंदेनाच करावी लागणार आहे, भाजप फारशी करणार नाही या तडजोडीमध्ये सुद्धा.
भाजप करण्याची शक्यता कमी आहे.
बर.
भाजपा मुंबईमध्ये स्वतंत्र स्थान निर्माण करताना इतर पक्षांच्यासाठी फार काही त्याग करेल अशा भूमिकेत दिसत नाही. तर अशा वेळेला जेव्हा एकनाथ शिंदे जागा मागतील तेव्हा राज ठाकरे जर सोबत राहिले तर दोघांच्या समन्वयामधून जर अतिशय सामोपचाराने जागा वाटप झालं तर ते महायुतीसाठी खूप चांगलं असेल असे विचार असा विचार नक्की असू शकतो.
हम्म. बर.
आणि त्याची कुठेतरी सुरुवात त्यांना करावीच लागणार होती. उद्या निवडणूक आहेत आणि आज दोघांनी भेटून मनोमिलन दाखवावं तर याचे वेगळे अर्थ निघून त्याचे त्याची चर्चा वेगळीच झाली असती.
बर.
त्यापेक्षा एक सुरुवात करा, करा सुरुवात, एक चर्चेला सुरुवात करा.
बर.
आणि राजकारणातली चर्चा ही एक दोन बैठकात कधीच पूर्ण होत नाही.
बरोबर.
ती प्रसारमाध्यमांसमोर जरी एक दोन बैठका दिसत असली तरी त्याच्या मागे खूप काही घडामोडी असतात. मला वाटतं ही सुरुवात त्यांनी केली. कदाचित पुढं त्यांना असं वाटत असेल की अनेकदा भेटून जर काही मार्ग निघाला तर.
पण एक लार्जर पिक्चर जर आपण बघितलं तर म्हणजे एका ठाकरेंचं वर्चस्व भाजपनं कमी केलं आहे, त्यांच्या विरोधात थेट लढतंय, मग ते दुसऱ्या ठाकरेंना हळूहळू वजन का देऊ पाहतील?
याचं याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये ठाकरेंना मानणारा मतदार आहे आहे.
बर.
पूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेची धूळधाण उडत असताना, मुंबई सोडून इतर महाराष्ट्रात फक्त दहा जागा येत असताना एकट्या मुंबईत दहा जागा आल्यात ना ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या.
हम्म. हम्म. ठाकरेंची. बर. हां.
त्यामुळे ठाकरे फॅक्टर मुंबईमध्ये आहे, महानगरपालिकेमध्ये सुद्धा तो आहे.
बर.
मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंचं स्थान काय असावं? मग अशा वेळेला जर दोन ठाकरे वेगळे राहिले आपल्यापासून, म्हणजे उद्धव तर आहेच, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबत राज ठाकरे पण जर वेगळे लढले तर पूर्ण केंद्रीकरण दोन ठाकरेंवर होईल मुंबईमध्ये मराठी मतदारांचं, की हे ठाकरे हवेत तुम्हाला की ते ठाकरे हवेत.
हो. बर. ओके. ते ठाकरे. बर.
त्याच्यामुळं ही शक्यता कमी करणं हे मुत्सद्दी लक्षण आहे राजकीय पक्षांचं, की त्यांना एक तरी ठाकरे आपल्यासोबत असावे वाटतात. म्हणजे ज्या योगे दोन ठाकरे लढू नयेत आणि दोन ठाकरे <laughs> त्याच्यात वाटणे
बर. पण म्हणजे ऑलरेडी इथं तीन तगडे पक्ष एकत्रित आहेत महायुतीमध्ये, इतकं प्रचंड बहुमत आहे, दोनशे सदतीस आमदार आहेत. अशा वेळी अजून एका सहकार्याची, अजून एका मित्रपक्षाची गरज का पडतीये? म्हणजे भाजपचं जर पुढचं स्वप्न हे आता स्वबळाचं असेल तर त्या दृष्टीनं तयारी करताना अजून एक ठाकरे वाढवणं, त्यांना थोडीशी ताकद देणं, हे करण्यापाठीमागं काय लॉजिक दिसतंय?
असं दिसतंय की उद्धव ठाकरेंना सहानुभूतीचा कुठलाही लाभ मिळू नये, की यांच्याकडून विधानसभा तर काढून, म्हणजे सत्ता तर काढून घेतलीच घेतली, पुन्हा विधानसभेतही खच्चीकरण झालं, तर मग लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न उपस्थित राहू शकतो किंवा त्यांना असा संभ्रम निर्माण होऊ शकतो की मग महापालिकेतलंही त्यांचं स्थान संपवायचं का?
बर. बर. बर.
या सहानुभूतीचा फायदा जर उद्धव ठाकरेंना मिळाला की काही असो मुंबईत शिवसेना हवी, ही एक पूर्वीची विचारधारा आहे आणि याचा पुनरुच्चार अनेक नेत्यांनी केलेला आहे, त्यामुळे आपणच करायला पाहिजे असं काही नाही, किंवा मुंबईत शिवसेना हवी अशी एक सर्वसाधारण भावना, आणि याला खतपाणी सुद्धा राजकीय पक्षांनीच घातले, तो एक चर्चेचा स्वतंत्र विषय होऊ शकतो.
बर. बर. हम्म.
मग आत्ता सुद्धा तसं जर काही झालं तर विनाकारण त्याचा लाभ उद्धव ठाकरेंना होऊ नये म्हणून ते एक झालं.
बर.
आणि दुसरं, संभ्रम निर्माण करण्यासाठी चंद्रकांत दादा पाटलांचं विधान आलं की त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना उमेदवार सुद्धा मिळणार नाही.
हम्म हम्म. बर.
तशी काही गरज नाही भाजपला उद्धव ठाकरेंची, पण असं विधान केल्यामुळं शिवसेनेच्या सहानुभूतीदार वर्गामध्ये मत मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि हे सुद्धा करणं एक राजकीय व्यूहरचनेचा भाग आहे.
बर. बरोबर. बर. पण म्हणजे तसं जर बघितलं आपण तर एकनाथ शिंदे हे ठाण्याचे त्या काळी बाळासाहेबांचे शिवसैनिक, मुंबईमध्ये असा तसा त्यांचा प्रभाव जो आहे तो कमी आहे.
अगदी नाही,
आता सुद्धा त्यांचे काही आमदार जरी निवडून आले असले तरी त्या अर्थानं मुंबईमध्ये त्यांचं नेटवर्क एवढं तगडं नाही आहे जितकं ते बाकीच्या ठिकाणी आहे.
बरोबर,
तर ही सुद्धा एक गोष्ट कुठेतरी लक्षात घेतली म्हणजे ज्यावेळी महायुतीमध्ये सुद्धा त्यांना आता थोडंसं आपलं वर्चस्व प्रभाव दाखवायचा आहे, अशा वेळी किमान राज ठाकरेंना सोबत घेऊन मग आपलं जे काही राहील. कारण एक दिसतंय आपल्या चर्चेतनं की तिघांचा शत्रू उद्धव ठाकरेच आहेत, भाजप, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे. फक्त त्याला कसा टॅकल करायचा, त्याच्यासाठी काय करायचं याच्यामध्ये थोडंफार जरा वेगवेगळ्या गोष्टी दिसत आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हां.
आणि म्हणूनच ना, म्हणजे ह्या स प्रत्येक समीकरणाचा अभ्यास चालू आहे, प्रत्येक समीकरणाचा, म्हणून त्याच्यावर हे वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत.
बर.
अजून वेळ आहे महापालिकेच्या निवडणुकांना.
बर.
काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की या वर्षभरात सुद्धा होतील की नाही शंका आहे, कारण सुप्रीम कोर्टामधलं जे पिटिशन्स आहेत, दोन तीन प्रकारचे विषय आहेत, प्रभागांची संख्या वाढवणं, इलेक्शन कमिशनचे अधिकार, राज्य सरकारने स्वतःकडे घेतलेले अधिकार, या सगळ्या गोष्टींची सुनावणी संपून निकाल येणं ह्या प्रक्रियेला सुद्धा वेळ आहे.
बर. हो हो. हो.
आता पावसाळा तोंडावर आहे, म्हणजे पाहता पाहता मे महिना संपेल, आपला पुढचा महिना, नंतर जून सुरू होईल, मग पावसाळ्यात निवडणुका होणार नाहीत.
हो.
दिवाळीच्या नंतर झाल्या तर नाही तर मग पुढच्याच वर्षी.
हम्म. बरोबर.
तरीसुद्धा ही तयारीचा एक भाग आहे हा, असं मला वाटतं, तयारीचा भाग आहे.
बर.
त्यामुळे ही वेगवेगळी समीकरणं तपासून पाहिली जातात.
पण म्हणजे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे ज्यावेळी निवडणुकीला उभे होते तेव्हा त्यांची इच्छा असेलच की आपला मुलगा निवडून यावा, पराभवाचं शल्य त्यांनाही असणार.
हो हो हो
ज्यावेळी भाजपच्या अध्यक्षांच्यावरती इतकी जाहीरपणे टीका होती त्याच्या पाठीमागचं कारण सुद्धा तेच दिसतंय कदाचित. आणि म्हणजे एक प्रश्न मला फक्त हा विचारायचा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अमित शहांना थेट दिल्लीत जाऊन भेटले होते राज ठाकरे, त्यावेळी त्यांनी नंतर बिनशर्त पाठिंबा पण जाहीर केला होता. विधानसभेला त्यांची स्वतंत्र भूमिका होती, पण तरी ते महायुतीच्या थेट विरोधात आहेत असं नव्हतं वाटत.
नाही,
मग दोन निवडणुकांना राज ठाकरेंना तुम्ही बाजूला ठेवलं, आता ते का हवेत?
आता असं आहे की लोकसभेला तर त्यांनी जाहीरच केलं होतं की मोदींना पंतप्रधान करायचंय, लढायचं नाही.
हो.
प्रश्न राहिला होता विधानसभेचा. परंतु त्याचवेळी त्यांनी लोक आपल्याला आठवत असेल शिवतीर्थावर घोषणा केली होती शिवाजी पार्कवर की विधानसभेच्या तयारीला लागा.
हो.
त्यामुळे त्यांनी त्यांची मनीषा त्याचवेळी जाहीर केली होती. कारण कसं असतं की तुम्ही जर प्रत्येक निवडणुकीत सहभागी म्हणजे म्हणजे पाठिंबा द्यायला लागलात तर पक्षाचं स्थान धोक्यात येतं.
बरोबर.
मग कार्यकर्ता कशासाठी काम करेल, समर्थक कशासाठी काम करतील, म्हणून त्यांना विधानसभा लढवावी लागली.
हम्म.
परंतु त्यांचा तो अंदाज चुकला. मला वाटतं लोकांना त्यावेळी त्यांची भूमिका आवडली नाही, त्यामुळे मनसेच्या उमेदवारांना खूपच मतं कमी पडली, तीन हजार सात हजार वगैरे मतं आहेत मुंबईमध्ये. तर आता जर आपण महानगरपालिका जर व्यवस्थित नाही लढलो तर पक्षाच्या अस्तित्वापुढेच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहील, असं म्हणून गुढीपाडव्याच्या सभेमध्ये त्यांनी जाणीवपूर्वक भूमिका वेगळी घेतली होती आणि त्यातनं असे संकेत दिले होते की उद्या चालून मी स्वतंत्रपणे निवडणूक लढवू शकतो महा महापालिकेची, तर हे महायुतीला परवडणारं नाही नाही.
हो. बर.
त्याच्यामुळे त्यांनी सुरुवात केली आहे की असा काही सन्मानजनक तोडगा काढता येईल का की ज्या योगे मराठी माणसांच्या मतदानावर दोन म्हणजे शिवसेना धनुष्यबाण असलेली शिवसेना आणि मनसे दोघांनी हक्क गाजवावा, ज्या योगे उद्धव ठाकरेंना शह देता यावा, अशी ती एक व्यूहरचना दिसते.
पण मला एका गोष्टीची कमाल वाटते, म्हणजे राजकारणामध्ये एकतर तुमची उपयुक्तता पाहिजे किंवा निरप्र उपद्रव मूल्य पाहिजे.
उपद्रव मूल्य करेक्ट करेक्ट
राज ठाकरेंच्याकडे बहुधा ते अजूनही कायम आहे आणि त्यामुळं जरी एकही आमदार नाहीये तरी सुद्धा ते अजून महायुतीच्या पार्टनर्सना हवेसे वाटतायत.
आहे आहे आहे. चर्चेत कसं राहता येईल याचं अचूक भान राज ठाकरेंना आहे.
बर.
भलेही ते मध्ये मध्ये आपल्याला असं वाटतं की दोन तीन महिने आराम करतायत, कुठे बोलत नाही आहेत, शांत आहेत, परंतु त्यांचा अभ्यास सुरू असतो आणि खरं तर राजकारणाचं एक अचूक भान आहे त्यांना.
हम्म. हम्म.
फक्त ते ग्राउंडवर का दिसत नाही हा एक वेगळा मुद्दा आहे.
बर.
परंतु जेव्हा ते बोलतात त्यांचे विषय चर्चेचा म्हणजे विषय बनतात पुढे, त्यांचे बोलणे, त्यांचे जे विधानं असतात ती चर्चेचा विषय बनतात आणि ते टाळता येत नाही, त्यामुळे हे सगळं घडतं.
हम्म. हम्म. ओके. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, म्हणजे ज्यावेळी असे सगळे पक्ष एकत्रित येतील, म्हणजे भाजप तुमच्या विरोधात आहे, एकनाथ शिंदे, ठाकरे, म्हणजे राज ठाकरे समजा आपण असं गृहीत धरले की आता या चर्चेनंतर पुढे काहीतरी आकारास येईल आणि ते पण एकत्रित असतील, तर अशा वेळी चॅलेंज जे आहे ते उद्धव ठाकरेंसाठी अवघड असेल जास्त,
उद्धव ठाकरेंसाठी अवघड असेल हो हो, पण त्यांना दुसरा त्यातून त्यातून ते दुसराही मुद्दा उपस्थित करू शकतील की बघा माझ्या विरोधात इतके लोक एकत्र येतात आणि त्यांना ठाकरे नको आहेत, म्हणजे मी बाळासाहेबांचा वारस आहे, म्हणूनच मला वाटतं आज नाशिकला त्यांनी बाळासाहेबांच्या ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित भाषण ऐकवलं कार्यकर्त्यांना.
की सगळे एकत्रित येत आहेत म्हणून फायदा मिळेल? हम्म. हम्म. हो. हां हां हां.
कदाचित उद्या असा स्टँड घेतील की बघा मला संपवण्यासाठी हे सगळे एकत्र आलेत.
बर.
असाही ते राजकारणात कसं असतं, प्रत्येक संकटाच्या काळात एक काहीतरी एक वेगळा तोडगा काढला जातो, वेगळं सोल्युशन पाहिलं जातं, तसं ते उद्या ती भूमिका घेतील आणि काँग्रेससोबत त्यांची युती होण्याची शक्यता वरचेवर वरचेवर मावळत चाललेली आहे.
बरोबर. बर. बर.
हाव. आणि परवाच संजय राऊत मला वाटतं असं म्हणाले की काँग्रेसचं काय चाललंय, काही लक्ष आहे की नाही, त्यांना इंडिया आघाडी, घटक पक्ष, बैठक, चर्चा काही आठवतंय का नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एकंदरीत मुंबईमध्ये जर एकटं लढलो तर शिवसेनेचा जो मूळ मतदार आहे, जो बाळासाहेबांकडे आणि ह्या शिवसेनेकडे बघून मतदान करत होता, तो एकत्रित आला तर आपण आपलं राजकीय स्थान दाखवू शकू असं उद्धव ठाकरेंना आजही वाटतंय, म्हणून त्या दिशेने ते प्रयत्न करतायत.
हम्म. बर,
त्यामुळे हे एकत्र आले म्हणून त्यांचं स्थान कमकुवत होईल असं मानणं थोडंसं धाडस धाडसाचं ठरेल असं वाटतं.
असंही नाही. तर जी भेट झाली राज आणि एकनाथ शिंदेंची, त्या भेटीचे थोडेसे पडद्यामागचे अर्थ शोधण्याचा हा प्रयत्न होता. बघूयात पुढं नेमकं काय होतंय आणि या भेटीतून खरोखर महायुतीला अजून एक पार्टनर मिळतोय की नाही ही पुढची गोष्ट आहे. पण राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे, म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी सुद्धा राज ठाकरे अनेकदा त्यांना भेटत राहिलेले आहेत. त्या दोघांच्या भेटीमधनं बरेचसे विषय सुद्धा नंतर पुढे आलेले होते आणि जाहीर सभांमधून राज ठाकरे एका मुद्द्यावरती कायम टीका करत आलेत, ते म्हणजे पक्ष अशा पद्धतीनं फोडायला नको होता, म्हणजे चिन्ह चोरणं, बाळासाहेबांच्या पक्षाचं जे चिन्ह होतं ते चिन्ह चोरण्यापेक्षा आपण कसा स्वतंत्र पक्ष स्थापन केला याच्याबद्दल ते जाहीर सभामधून बोलत आलेले आहेत. अर्थात राजकारणामध्ये पुन्हा सगळी गणितं जी आहेत ती वेळोवेळी बदलत असतात. या भेटीमधून पुढं नेमकं काय होतंय ते आपल्याला बघावं लागेल, पण तुर्तास या भेटीचा हा अर्थ शोधण्यासाठीचा हा प्रयत्न होता. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.